नमस्कार. सरसकट ओबीसीमधून आरक्षणाची मागणी चुकीची का नाही हे समजून घेण्यासाठी आपल्याला हे पाहावं लागेल की मराठ्यांनी ही मागणी का सुरू केली. मागच्या काही दशकापासून मराठा आरक्षणाची मागणी करत आहे. त्यासाठी कित्येक आंदोलने झाली. अनेक लोकांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं. वेगवेगळ्या समित्या नेमल्या गेल्या, परंतु मिळालं काय? निवडणूक आली की सरकार आरक्षण देतं, मग आरक्षण विरोधी लोक कोर्टात जातात, आरक्षणाला विरोध करतात आणि कोर्ट आरक्षण रद्द करतं. अनेक वर्ष झाली हेच चालू आहे. सरकारे बदलली, नेते बदलले, परंतु मराठ्यांची परिस्थिती काही बदलली नाही. त्यामुळे मराठ्यांचं असं मत झालं की वेगळं आरक्षण हे कोर्टात टिकत नाही, त्यामुळे टिकणारं आरक्षण हवं, म्हणून या आरक्षणाची मागणी सुरू झाली. मग यात चूक काय? आणि काही मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र हे पूर्वीपासून मिळत होती, मग आता त्याची मागणी करणे यात गैर काहीच नाही. आताही सर्व पक्षांना मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे, परंतु कसं माहीत नाही. स्पष्ट भूमिका विचारली की गोल गोल उत्तर देतात आणि विरोधी पक्षावर टीका करतात. आधीच मराठ्यांना टिकणारं आरक्षण दिलं असतं तर ही वेळच आली नसती, परंतु राजकीय पक्षांना हा मुद्दा कधीही सोडवायचा नाही, फक्त सत्ता मिळवायची आहे. आता प्रश्न आहे ओबीसीचे हक्क मारण्याचा. मराठा समाज हा नेहमी मोठ्या भावाची भूमिका बजावतो, देश, धर्म, संस्कृतीसाठी लढतो, त्यामुळे कुणाचे हक्क कधीही मारणार नाही. सध्या मराठ्यांची परिस्थिती एवढी खराब आहे तरी सर्वात मोठा समाज संयम बाळगत आहे. मला वाटतं अजूनही सर्व राजकीय पक्ष एकत्र आले, राजकारण बाजूला ठेवून इमानदारीने विचार केला तर नक्कीच असा तोडगा निघेल ज्यामुळे सर्वांना एकत्रित घेऊन जाता येईल. म्हणजे कोणाचे हक्क मारले जाणार नाहीत आणि कोण वंचितही राहणार नाही. आपल्याला काय वाटतं? कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.